नमस्कार, मी सचिन सुभाष राणे जुचंद्र. मित्रांनो, आज तुम्ही सर्वजण संवेदनशील आहात, प्रेमळ आहात, स्वतंत्र भारताचे नागरिक आहात. पण तुमच्यासमोर एक प्रसंग ओढावला आहे की एका लहान मुलीवर बलात्कार झाला तरी आपण सर्वजण काहीच करू शकलो नाही. संपूर्ण महाराष्ट्र आज हतबल झाला आहे. सत्तेपुढे सर्वांचे गुडघे टेकले आहेत. पण असे असताना माझा प्रत्येक भारतीय आज स्वतःच्या मुली, लेकी, बाळी, सुना यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला आवाज उठवणार आहे. पण आज आपल्या आवाज सत्ता, न्यायव्यवस्था दाबू पाहत आहे. मित्रांनो, राज्यघटनेमध्ये अन्याय झाला तर मात्र गप्प बसू नका. असे असताना आपण मात्र हतबल होऊन हातावर हात धरून बसण्यात काहीच अर्थ अर्थ नाही. दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला महाराष्ट्र बंदला मुंबई हायकोर्टाने मनाई केली आहे. पहा, न्यायव्यवस्था म्हणजे निमूटपणे अन्याय सहन करायचा आणि निषेध मात्र करायचा नाही, असे काहीसे चित्र दिसत आहे. मित्रांनो, माझ्या भावंडांनो, माझ्या आया बहिणींनो, आपण स्वतःच महाराष्ट्र बंद पाळला पाहिजे, कारण हा एक सामान्य जनतेचा उद्रेक म्हणायला हरकत नाही. कारण एक आवाज आणि सरकारच्या कानठळ्या बसल्याशिवाय राहणार नाहीत हे चित्र दाखवून द्या. जर तुम्ही तुमच्या लेकी, बाळी, सुना, बहिणी, मुलगी यांच्याशी संवेदनशील असाल तर स्वतःहून महाराष्ट्र बंद पाळाल. जो नाही पाळणार त्याला काही भावनाच नाही, संवेदनाच नाही असे चित्र दिसून येईल. आपले रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्र अतिशय संवेदनशील आहेत, ते बंद पाळतीलच, कारण प्रत्येकाला आया बहिणी आहेत, मुली आहेत, त्यांचे त्यांच्यावर जीवापाड प्रेम आहे आणि त्यांच्यासाठी ते आजन्म संवेदनशील राहतील. हा आवाज जनतेचा आहे आणि जनतेने स्वतःहून हा बंद पाळायला पाहिजे. जे हा बंद पाळणार नाहीत त्यांना संवेदनाच नाहीत, मनच नाहीत असे समजून येईल. कारण जी गोष्ट घडायला नको होती ती नेमकी घडली. त्या लहान मुलीचे दुर्दैवी निधन झाले, याची तरी संवेदना तुमच्या मनात रुजू करा आणि उद्या चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला महाराष्ट्र बंद पाळायला सहकार्य करा, साथ द्या. हा राजकारणाचा भाग मुळीच नाही. आपण आपल्या स्त्री जातीच्या नात्याशी किती संवेदनशील आहोत हे दाखवून द्या. दाखवण्याची वेळ आली आहे, आज आपल्यावर येऊन ठेपली आहे. रिक्षा चालक मालक संघटना जुचंद्रांचा विजय असो. जय महाराष्ट्र. धन्यवाद.